हां,
हा, ती एखादा सभासद होतो फार तर. अन्यथा मी तुम्हाला थोडीशी मदत करतो, पण मला माझी जाहिरात द्या, असं आम्ही कधी जाहिरात दिलेली नाही की बुवा तुम्ही आम्हाला आर्थिक मदत करा आणि तुमची जाहिरात होतो, असंही कधी आम्ही दिलेलं नाही आणि तेही स्वतःहून कुणी देत नाही. आम्ही विनंती फक्त एवढीच करत असतो की तुम्हाला काही मदत करता आली तर करा. ही चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची. एका महिन्याचा अंक जरी तू एखाद्यानं काढला तरी आम्ही त्याला सांगत असतो की एक महिन्याचा अंकामुळं हा पुढे 6 महिने अंक वाढतो.
बरोबर.
म्हणजे 6 महिन्यात त्या एक महिन्यामध्ये आपल्याला पुढची 6 महिन्याची तरतूद करता येते. मग ते आर्थिक असेल किंवा साहित्याची असेल असं.
आता या मासिकाची वार्षिक वर्गणी जी आहे ती ₹300 बरोबर, आणि आजीव जी आहे ती ₹5000 बरोबर.
हो. 5,000 रुपये.
ते पण आपल्या श्रोत्यांना आपण सांगू की जर कुणाला इच्छा असेल तर त्यांनी या मासिकाचं सभासद व्हावं आणि या चळवळीच्या मागे खंबीरपणे उभं राहावं आणि अशा प्रकारच्या चळवळीला प्रोत्साहन देऊन जे नियतकालिक आता मुद्रित प्रकार ह्याच्यामध्ये आहे ते डिजिटलमध्ये येऊन अगदी अजून जास्त प्रसार याचा व्हावा अशी इच्छा व्यक्त करून आपल्याला शुभेच्छा देतो.
नक्कीच, नक्कीच. अगदीच. हां. धन्यवाद.
धन्यवाद.